श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की नवनाथ भक्तिसार पारायण कसे करावे, या पारायणाचे नियम काय आणि हे पारायण कोण करू शकतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवनाथ भक्तिसार पारायण हे सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. अतिशय दिव्य अनुभव देणारा हा ग्रंथ आहे. या ग्रंथातून, या ग्रंथ वाचनातून अनेक भक्त आपल्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा पूर्ण करून घेतात. नवनाथांची सेवा केल्यास आपल्याला आयुष्यातले अतिशय दिव्य असे अनुभव आपल्याला मिळतात. आपले सर्व सुख आपल्या पायाशी येते, आपले सर्व इच्छा पूर्ण होतात, आपल्याला चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. शिवाय आपल्यात असलेले वाईट अवगुण, वाईट गोष्टी दूर होतात, आपल्या आजूबाजूला नकारात्मकता दूर होते. आता या पारायणाचे नियम काय आहे, आता यानंतर हे पारायण कसे करावे, या पारायणाचे एकूण नियम काय याविषयीची माहिती आपण बघूया. तर ह्या पारायणामध्ये एकूण चाळीस अध्याय असतात आणि बरेच लोक हे चाळीस अध्याय नऊ दिवसात करतात, कोणी एक दिवसात करतो, कोणी सात दिवसात करतं. तर हे नवनाथ पारायण आपण जेव्हा करतो, हे पारायण केव्हा सुरू करावे, तर अतिशय शुभ दिवशी या पारायणाला सुरुवात ही करायची असते. मग तुम्ही ते कधीही करू शकता, कोणत्याही वारी करू शकता. करताना तुम्हाला शुभ नक्षत्र, शुभ दिवस बघूनच सुरुवात करायची आहे. आता वा श्रावण महिना असेल तर श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये तुम्ही सर्व गोष्टी आवर्जून करू शकता. म्हणजेच हा श्रावण महिना असतो, हा चातुर्मास महिना असतो, हा संपूर्णपणे देवाची सेवा आराधना करायचा असतो. मग तुम्हाला पारायण सुरू करण्यासाठी शुभ दिवस महत्त्वाचा असतो. आता पारायण काळामध्ये कोणी किती अध्याय वाचावे आणि कोणत्या दिवशी किती अध्याय वाचावे, तर पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय वाचावे, दुसऱ्या दिवशी सात ते बारा अध्याय वाचावे, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा अध्याय वाचावे, चौथ्या दिवशी एकोणवीस ते अठ्ठावीस अध्याय वाचावे, पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस अध्याय वाचावे, सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस अध्याय वाचावे, सातव्या दिवशी सदोतीस ते चाळीस अध्याय वाचावे. हे अध्याय वाचताना तुम्हाला कसे वाचावे याविषयी अनेक ठिकाणी दुमत मिळेल, पण हे पारायण जेव्हा आपण वाचत असतो तेव्हा ते मोठ्याने उच्च स्वरामध्ये वाचायचं असतं. मग एका दिवशी दहा वाचले, एका दिवशी पंधरा वाचले, एका दिवशी पाच वाचले असे वाचल्यास आपल्याला त्रास होईल. म्हणून जर का या पद्धतीने वाचन केल्यास तुम्हाला वाचनाला त्रासही होणार नाही. प्रत्येक अध्यायांचा अर्थ बोध तुम्हाला नीट कळेल आणि तुम्हाला वाचनाचा त्रास होणार नाही. आता याचे नियम काय आहे, तर नियम म्हणजे आपल्याला अतिशय महत्त्वाचं म्हणजे या नवनाथ भक्तिसार पारायण करताना ब्रह्मचर्याचे आवर्जून पालन करायचे आहे. या काळामध्ये खोटे बोलू नये, खोटे वागू नये, कोणाशीही वाईट वागू नये, नेहमी खरे बोलावे, शक्यतोवर वादविवाद टाळावे. या काळामध्ये दत्तमंत्राचा जप करावा. पारायण झाल्यावर नैवेद्य व आरती करावी.
पारायणापूर्वी आणि पारायणानंतर पोथीचे पूजन करावे. स्वयंपाक सोवळ्यात राहूनच करावा. बाहेरचे अन्न खाऊ नये. लसूण कांदा शक्यतोवर वर्ज्य करावा. वाचन करताना वाचन मोठ्याने करावे. पारायण काळामध्ये आपण जो दिवा लावतो तो सातही दिवस अखंड असावा. वाचन पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून वाचावे. वाचनापूर्वी खाली आसन टाकावे आणि मगच त्या आसनावर बसून वाचन करावे. वाचन झाल्यानंतर पोथीचे पूजन करावे आणि उद्यापनाच्या दिवशी आवर्जून भाजणीच्या पिठाचे वडे करावे. वाचन जेव्हा आपण करतो त्या वाचन झाल्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण झोपतो त्या झोपताना चटई टाकूनच झोपावे. गादी, उशी, अंथरूण याचा वापर करू नये. या काळामध्ये पारायण काळामध्ये शक्यतो दिवसभर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करावा. तुम्हाला या सर्व गोष्टी नवनाथ भक्तिसार पारायण करताना करायचे आहे आणि जर का अति मनापासून अतिशय मनापासून तुम्ही ही सेवा केल्यास, आराधना केल्यास नक्कीच तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हायला मदत होईल. अशा प्रकारे नवनाथ भक्तिसार पारायण तुम्हाला करायचे आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.